कोणत्याही व्रतवैकल्याची किंवा कोणत्याही पारायणाची सुरुवात ही संकल्प केल्यानेच होते. संकल्प करण्यासाठी सर्वात अगोदर दिवा लावून दिव्याची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर डाव्या हाताने उजव्या हातावरती तीन वेळा पाणी घेऊन तीन वेळा पाणी प्यायचं. पहिल्यांदा ओम केशवाय नमः, दुसऱ्यांदा ओम नारायणाय नमः आणि तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः म्हणायचं. त्यानंतर हात स्वच्छ पुसून घ्यायचा. डाव्या हाताने परत पाणी घ्यायचं उजव्या हातावर, ओम गोविंदाय नमः म्हणायचं आणि ताम्हणात पाणी सोडायचं. त्याच्यानंतर डाव्या हाताने पुन्हा उजव्या हातावर पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं. श्री गणेशाय नमः, श्री इष्टदेवताय नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो नमः म्हणायचा. आपल्या नावाचा उच्चार, कुळ, गोत्र सांगावे. तुम्ही कोणते व्रत करत आहात सांगून कोणत्या इच्छेसाठी करत आहात हे म्हणायचं आहे. आणि हे जे पाणी आहे ते ताम्हणात सोडायचं. हे जे ताम्हणात सोडलेलं पाणी आहे ते तुम्ही झाडांना घालू शकता. अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे.